पूसद शहरातील एका मदरसाच्या सचिवाने केली नागरिकांची फसवणूक, दहशतवाद विरोधी पथकाने केली सचिवावर कारवाई. पूसद शहरातील अशरफिया Education and Welfare Society, Veni Pusad या संस्थेच्या सचिवाने नागरिकांची फसवणूक केल्याप्रकरणी त्या सचिवाविरुद्ध दहशतवाद विरोधी पथक अकोला युनिट यांनी कारवाई करून त्याच्याविरुद्ध पोलीस स्टेशन पुसद शहर येथे गुन्हे नोंद करण्यात आले आहे. यात फिर्यादी तुषार बळीरामजी नेवारे, पोलीस उपनिरीक्षक, दहशतवाद विरोधी पथक, अकोला युनिट, जिल्हा यवतमाळ यांनी दिनांक तेरा मे दोन हजार पंचवीस रोजी पोलीस स्टेशन पुसद शहर येथे दिलेल्या फिर्यादीत असे नमूद केले आहे की फिर्यादी तुषार बळीरामजी नेवारे हे दहशतवाद विरोधी पथक अकोला युनिट येथे पोलीस उपनिरीक्षक या पदावर कार्यरत आहेत. दहशतवाद विरोधी पथक अकोला युनिट येथे कार्यरत असताना यवतमाळ जिल्ह्यातील प्रतिबंधित संघटना व तिच्या फ्रंट ऑर्गनायझेशन सह कट्टर व जहाल विचारसरणीच्या संशयित व्यक्ती तसेच जिल्ह्यातील वेगवेगळ्या स्वयंसेवी संस्थांची माहिती राष्ट्रीय सुरक्षेच्या हेतूने फिर्यादी हे वारंवार संकलित करीत असतात. यवतमाळ जिल्ह्यातील वेगवेगळ्या स्वयंसेवी संस्थांची माहिती राष्ट्रीय सुरक्षेच्या हेतूने घेत असताना जामिया अशरफिया अँड वेलफेअर सोसायटी पुसद या नावाची संस्था मदरसा माहूर रोडवर असून या ठिकाणी दहा ते अठरा वयोगटातील मुलांना धार्मिक आणि इस्लामिक शिक्षण दिले जाते. सध्या या मदरशामध्ये दहा ते अठरा वयोगटातील विद्यार्थी नियमित शिक्षण घेत असून सदर संस्था यांच्याकडून पॉम्पलेट व कॅलेंडरवर संस्थेचा अकाउंट क्रमांक व क्यू आर कोडद्वारे निधी जमा करत असल्याची विश्वसनीय माहिती फिर्यादीला मिळाली होती. त्यानंतर पॉम्पलेट व कॅलेंडर प्राप्त करून फिर्यादीने त्याचे अवलोकन केले असता सदर संस्थेअंतर्गत शहर पुसद में पहिली बार मदरसा तहफीज उल कुरान शाहीन अकॅडमी का आगाज या मथळ्याखाली doctor Hafiz Mubin Ahmad Siraj D N Y S B A M S यांच्या भ्रमणध्वनी क्रमांकासह पॉम्पलेट व कॅलेंडर छापण्यात आले असून त्यावर रजिस्ट्रेशन नंबर पाचशे चोपन्न ऑब्लिक एफ सोळा चारशे एकोणतीस असा रजिस्टर क्रमांक नमूद करण्यात आला. पॉम्पलेटमध्ये क्यू आर कोडसह अकाउंटधारकाचे नाव जामिया अशरफिया Education and Welfare Society Pusad यांचे अकाउंट क्रमांक व बँक असे नमूद केलेले पॉम्पलेट फिर्यादीला मिळून आले.
सदर पॉम्पलेट व कॅलेंडर वर नमूद नोंदणी क्रमांक पाचशे चोपन्न ऑब्लिक एफ सोळा चारशे एकोणतीस संदर्भात माहिती घेत असताना अधीक्षक, सार्वजनिक न्याय नोंदणी कार्यालय, यवतमाळ यांनी त्यांच्या कार्यालयीन जावक क्रमांक रेकॉर्ड बारा एक्केचाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस दिनांक आठ मे दोन हजार पंचवीस अन्वये जामिया अशरफिया education and welfare society, Veni, Pusad या संस्थेचा नोंदणी क्रमांक हा एफ सोळा चारशे एकोणतीस याप्रमाणे आहे. परंतु मदरसा तहफीज उल कुरान या नावाने कोणतीही संस्था नोंदणी झालेली नाही. जामिया अशरफिया education and welfare society, Veni, Pusad या संस्थेचा सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षाचे अंकेक्षण अहवाल त्यांच्याकडे दाखल झाला नसल्याचे कळविले. तसेच जावक क्रमांक रेकॉर्ड बारा एक्क्याऐंशी ऑब्लिक दोन हजार पंचवीस दिनांक नऊ मे दोन हजार पंचवीस अन्वये सदर संस्थेच्या प्राप्त दस्तऐवजाचे अवलोकनार्थ सदर संस्थेचे महत्त्वाचे उद्दिष्ट गरीब व गरजू विद्यार्थी यांना मोफत शिक्षण, निवास, भोजन उपलब्ध करून देणे, दुर्बल घटकासाठी वैद्यकीय मदत कार्य करणे इत्यादीसह एकूण एकोणचाळीस उद्दिष्टे आहेत. मदरसा तहफीज उल कुरान ही संस्था नोंदणीकृत नसल्याने याबाबत संशय निर्माण झाल्यावर फिर्यादीने पॉम्पलेटवर असलेला क्यू आर कोड व क्यू आर कोडच्या बाजूला देण्यात आलेले ॲक्सिस बँकेचे खाते संदर्भात माहिती घेतली असता त्यांच्या असे निदर्शनास आले की पॉम्पलेटवर देण्यात आलेला अकाउंट क्रमांक हा जामिया अशरफिया education and welfare society, Pusad याच सोसायटीच्या नावाने बँकेत नोंदणीकृत आहे. त्यासोबत दिलेला क्यू आर कोड हा सुद्धा संस्थेच्या नावानं आहे का याबाबत पडताळणी करत असताना सदर कोड या संस्थेच्या नावाने नसून तो अशरफिया education and welfare society, Veni, Pusad या संस्थेचा सचिव शेख मोबीन शेख मेहबूब, राहणार उर्दू हायस्कूलजवळ, जे आर कॉलनी, गडीवाड, पुसद याचे पंजाब नॅशनल बँक, पुसद या बँकेचे वैयक्तिक नावाने खाते असल्याचे निदर्शनास आल्यावर पंजाब नॅशनल बँकेला पत्र देऊन त्यांच्याकडून सदर खात्याचा उतारा प्राप्त करून घेण्यात आला. त्यानंतर दिनांक आठ मे दोन हजार पंचवीस रोजी या खात्यात रक्कम जमा झाले असल्याचे निष्पन्न झाले. या रकमेच्या संदर्भात गोपनीय चौकशी करत असताना मोहम्मद इब्राहिम अनवर मोहम्मद आझम व एकोणचाळीस वर्ष, राहणार फिरदोस कॉलनी, जिल्हा अकोला, निसार खान इस्माईल खान वय चाळीस वर्ष, राहणार बीबी साहेब पुरा, कारंजा लाड, जिल्हा वाशिम यांनी जामिया अशरफिया एज्युकेशन अँड वेलफेअर सोसायटीचे पॉम्पलेट पाहून त्यात दिलेला क्यू आर कोडवर संस्थेच्या सामाजिक कार्यासाठी देणगी म्हणून सदरची रक्कम पाठवल्याची माहिती फिर्यादीला मिळाली. अशरफिया education and welfare society, Veni, Pusad या संस्थेचा सचिव शेख मोबीन शेख मेहबूब याने पॉम्पलेट व कॅलेंडरवरील जाहिरातमध्ये संस्थेचे नाव, अकाउंट क्रमांक व बँकेचे नाव नमूद करून त्यासोबत संस्थेला मदत करण्याच्या हेतूने स्वतःच्या वैयक्तिक बँक खात्याचा फोनपेचा क्यू आर कोड देऊन स्वतःच्या फायद्यासाठी वैयक्तिक बँक खात्यावर पैसे जमा करून देणगी देणारे देणगीदार यांची फसवणूक करीत असल्याचे निष्पन्न झाल्याने आरोपी शेख मुबीन शेख मेहबूब याच्या विरुद्ध पोलीस स्टेशन पुसद शहर येथे माहिती तंत्रज्ञान अधिनियम सहासष्ट ड तसेच बी एन एसचे कलम तीनशे अठरा चार, तीनशे सोळा दोन अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे.